नमस्कार. एन्काउंटरच्या या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण गेल्या वेळेस बांग्लादेशच्या सगळ्या एकूण घटनांवर बोललो होतो. आता या दुसऱ्या भागामध्ये या सगळ्या घटनांचा आंतरराष्ट्रीय राजकारणावर होणारा परिणाम आणि भारतावर होणारा परिणाम आणि एकूणच साऊथ एशियात होणारा परिणाम या विषयावर आपण बोलतोय. आपल्याबरोबर बोलण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार, आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक आणि माजी खासदार कुमार केतकर सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण गेल्या वेळेस त्या सगळ्या घटनांवर बोललो होतो, कारण त्यावेळेस त्या ताज्या होत्या सगळ्या घटना. sheikh hasina भारतात आल्या होत्या आणि तोपर्यंत भारताचा निर्णय पण झाला नव्हता. आता तुम्हाला काय वाटतं की एकंदरीतच त्यांनी मोहम्मद युनुस यांना आता चीफ म्हणून नेमलेलं आहे आणि पुढे आता ते आंदोलन तर आता थोडं थांबल्यासारखं दिसतंय, पण हे केवळ हिमनगाचं टोक आहे असं वाटतं का
नाही, हिमनगाचं टोक आहे असं म्हणता येणार नाही, पण आंदोलन थांबलंय या वाक्याला तसा काही फारसा अर्थ नाही. कारण अशी आंदोलनं जी असतात ती नेहमी अशीच येतात एकदम वर एखाद्या लाटेसारखी आणि नंतर ती थोडीशी कमी होतात. पण ती कमी झाली तर त्याच्यामुळे निर्माण झालेला उद्रेक असेल, भावना असेल किंवा विचार असतील किंवा राजकारण असेल, ते हळूहळू पसरतं. त्यामुळे ती लाट येऊन गेल्यानंतर पाणी जसं सर्वत्र जातं तशा प्रकारे आत्ता ते झालेलं आहे. याचा अर्थ असा नव्हे की बांग्लादेशमधला असंतोष संपलेला आहे.
की ते संपलंय?
फक्त त्याच्यात आता घटक असे झालेले आहेत की एक लक्षात घ्या, अवामी लीग ज्यांच्या पुढारी हसीना होत्या त्यांना चाळीस टक्के मतं मिळालेली आहेत.
हो,
आता ती निवडणूक ही पूर्णपणे असंस्कृत पद्धतीने झाली की कोणी विरोधी पक्षाचं नव्हतंच त्याच्यात उभं, फक्त आवामीचेच लोक निवडून आले, आवामीचेच लोक उभे राहिले आणि आवामीचीच पंतप्रधान झाली. हे सगळं गैरच झालं, लोकशाही दृष्टिकोनातही गैरच झालं.
बरोबर,
त्याच वेळेला जर हसीनांनी एकूण वातावरणाचा अंदाज घेऊन, एकूण लोकांच्या मनस्थितीचा अंदाज घेऊन जर वाटाघाटी सुरू केल्या असत्या तर कदाचित ते पुढचं काही घडलं नसतं.
झालं नसतं.
परंतु एकदा एखाद्या राज्यकर्त्याला आपण अजिंक्य आहोत, आपल्याला कोणी काही आता हरवू शकणार नाही, जी भावना आपल्याही देशामध्ये काही पुढाऱ्यांना झालेली आहे तशी जर झाली तर मग ते बेपर्वा होतात. आणि त्या प्रकारची बेपर्वाई नाही म्हटलं तरी हसीनांच्या खरी त्यांची प्रकृती राजकीय आणि मानसिक तशी नाही, परंतु त्या आता एक पंचवीस वर्ष जवळजवळ आहेत, त्यातले पंधरा सोळा वर्ष त्या पंतप्रधान होत्या. त्यामुळे त्यांना असं वाटलं की आपण हे निभावून नेऊ शकू. हा असंतोष येतो. असंतोष खरा होता, तो काही अमेरिकेने किंवा I S आयने सुरू केलेला नव्हता, परंतु अमेरिका किंवा I S I तो असंतोष पेटल्यानंतर त्याच्यात आगीत तेल ओतायला ते आले आणि त्यांनी त्या सगळ्या राजकारणाची दिशा बदलायचा प्रयत्न केला आणि त्यांनी काही प्रमाणात ती दिशा बदलली.
बदलून टाकलं.
परंतु ती केवळ अमेरिकेचा तो कट होता असं जी एक थिअरी आहे ती मला पटत नाही. अमेरिकेचा कट हा होता आणि तो एकाहत्तर सालपासून होता, मागच्या वेळेस मी सांगितल्याप्रमाणे, की bangladesh जेव्हा निर्माण झाला त्यावेळेला त्यांचा दक्षिण आशियामधला तळ उद्ध्वस्त झाला.
जेव्हा बांग्लादेशची निर्मिती
तो तळ होता पाकिस्तानचा आणि त्यावेळेला पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान एक होतं आणि त्यामुळे तो तळ उद्ध्वस्त झाल्यानंतर bangladesh हा त्यांच्या पायात घुसलेल्या काट्यासारखा होता.
पाकिस्तानची.
तेव्हापासूनच तो त्यांना काढायचा होता. एक मागे मी उल्लेख केला की नाही आठवत नाही मला, एक लॉरेन्स लिफशुल्स नावाचे लेखक आहेत, पत्रकार आहेत, ते फार ईस्टर्न इकॉनॉमिक रिव्ह्यूचे फॉरेन एडिटर होते.
हम्म.
त्यांनी मर्डर ऑफ bangladesh नावाचं पुस्तक लिहिलं आहे. त्याच्यानंतर एक ब्लड डॉक्युमेंट्स नावाचं पुस्तक आहे.
बर.
तर ते ब्लड ते ब्लड म्हणजे ब्लड नाही, ते रक्ताचा काही संबंध नाही. ते त्या नावाचे एक गृहस्थ राजदूत होते बांग्लादेशमध्ये, त्यांनी ते जे लिहिलेलं आहे ते सगळं पाहिलं आणि त्याच्यानंतर सलील त्रिपाठींनी एक मोठी मुलाखत घेतली.
हम्म.
त्या मुलाखतीमध्ये ज्यांनी मुजीबुर रहमानच्या विरुद्ध कट केला आणि अख्खा मुजीबुर रहमानच्या कुटुंबाचा खरोखर हत्या केली, त्यांचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांना आता तरी पश्चाताप होतो का असं विचारला.
अ, हत्या केली,
तो इंटरव्ह्यू घेतलेलं पुस्तक आहे सलील त्रिपाठी लिहिलेलं, त्यांना कोणालाही पश्चाताप होत नव्हता, फाशी गेले.
पण पश्चाताप झाला नाही,
त्यातले काही लोक फाशी गेले पण त्यांना पश्चाताप झाला नाही. यावर एक लक्षात येईल की बांग्लादेशमधला असंतोष मुजीबुर रहमानच्या आणि अवामी लीगच्या विरुद्ध काही प्रमाणात हा समाजात होता. त्याला केवळ I S I किंवा अमेरिकेची गरज लागणार नाही, परंतु तो वाढायचा असेल, त्याचा राज्यकर्त्यावरती परिणाम करायचा असेल तर I S I आणि अमेरिकेशिवाय किंवा एका अर्थाने मोसादशिवाय ते होऊ शकत नाही. हे लक्षात आल्यानंतर ते त्यात घुसलेले आहेत आणि म्हणून त्या राजकारणाची दिशा एकदम बदलली आहे. नाही तर साधा प्रश्न जो मागच्या वेळी विचारला आहे की ज्या मुजीबुर रहमानला ते अजूनही म्हणजे ते असं म्हणतात की आम्हाला तर bangladesh मोठा करायचा आहे, bangladesh मोठा करायचा म्हणजे तो स्वतंत्र पाहिजे, मग तो स्वतंत्र पाहिजे तर स्वतंत्र करणारा जो नेता त्याचाच पुतळा, त्याचंच चित्र, त्याचंच नाव सगळीकडे तुम्ही पुसताय, हा विरोधाभास आहे.
बदलले. हा, bangladesh हो ज्याने केला, हो
तुम्ही असं म्हणायला पाहिजे मुजीबुर रहमानचं स्वप्न ते पुरे करू शकले नाहीत, हसीनाही पुरे करू शकल्या नाहीत, म्हणून आम्ही असंतोष व्यक्त करतोय. तसं काही झालं नाहीये.
व्यक्त कर
त्याच्यामुळे तो त्याच्यामध्ये जुने हेवेदावे, जुना द्वेष, जुना मत्सर हे सगळं आहे. हे बांग्लादेशमधलं वातावरण तुम्ही म्हणलात तसं ती लाट ओसरलेली नसली तरी ती आता व्यापक स्वरूपात आहे, पसरलेली आहे.
आणि पसरलेली आहे, पसरलेली आहे.
हा मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे.
पण मला एक आता ह्याच्यातून दुसरा प्रश्न होतो की ठीक आहे, हे सगळं बांग्लादेशमध्ये सुरू आहे, पण याचा आता थेट भारतावर परिणाम कसा होतोय?
थेट भारतावरती परिणाम होतोय म्हणजे असा की आपण सार्कमध्ये होतो, S double A R C.
बरोबर,
तर सार्कमध्ये म्हणजे साऊथ आशियातल्या सगळ्या या देशांचा आपला एक गट होता.
गट
जसा युरोपियन युनियन आहे किंवा नॅफ्टा आहे म्हणजे नॉर्थ अमेरिकन गट आहे, तसा सार्क होता. त्या एकेकाचं स्वप्न असं होतं की सार्क स्वतःची करन्सीसुद्धा करेल, स्वतःचं विनिमय सुद्धा करू शकेल. सार्क आपापल्या देशांमध्ये आपापल्या देशातले आयात निर्यात ठ निर्यात ठरवून ते सर्व देशांना फायदेशीर होईल असं होईल, म्हणजे युरोप अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी होईल, असं पण एक सार्कचं उद्दिष्ट होतं.
कमी होईल.
इतकंच नव्हे तर एक साऊथ एशियन युनिव्हर्सिटी असावी की ज्यामध्ये या सर्व देशातले, साऊथ आशियातल्या सर्व देशातले विद्यार्थी येतील, शिक्षक येतील, अभ्यासवर्ग होतील आणि एक प्रकारचं शैक्षणिक वातावरण तयार होईल.
हम्म. अशी एक युनिव्हर्सिटी मला वाटतं दिल्लीमध्ये आहे पण.
आहे आहे ती त्या सार्कमधच्या तत्वातनं निर्माण झाली, पण ती पुढे काही होतच नाही आहे.
हो, बरोबर,
सा साऊथ एशियाच्या युनिव्हर्सिटीवरती फारसं काही काम होत नाही, त्याचा गाजावाजा नाही. नाही तर ॲम्बिशन अशी होती की साऊथ एशियन युनिव्हर्सिटी ही एखाद्या हार्वर्ड, ऑक्सफर्ड अशा टाईपची काहीतरी असावी.
असली पाहिजे. बरोबर आहे.
तसं काहीच पुढे झालं नाही. थोडीशी चर्चा झाली, थोड्याशा एंट्रीज झाल्या, पण तसं काही झालं नाही. तर आता सार्कचं उद्दिष्ट थोडक्यात, सार्कचं जे काही स्वप्न होतं ते कोसळण्यात जमा आहे आणि ते कोसळल्यामुळे ह्या देशांना जोडणारा धागाच नाही.
हम्म, हम्म.
आता श्रीलंका आणि भारत यांना जोडणारा धागा काय श्रीलंका आणि भारत ठरवतील तो, मालदीव आणि भारत यांना जोडणारा धागा काय तर मालदीव आणि भारत ठरवतील तो. पण मालदीव, श्रीलंका, bangladesh, पाकिस्तान, भारत ह्या सर्वांना जोडणारी एक वीण, जी वीण पाहिजे ती आता सार्क डिफंक्ट झाल्यामुळे, सार्क अर्थशून्य झाल्यामुळे ती वीण उसवलेली आहे. आणि अशी वीण उसवलेली असताना ते वस्त्र पूर्णपणे जावं म्हणजे बांग्लादेशचं एकूण ही घटना आहे. आणि त्याच्यामुळे बांग्लादेशच्या जाण्याने सार्क म्हणजे दक्षिण आशियाच क्षीण झालेला आहे. आणि दक्षिण आशिया क्षीण व्हावा ही माझ्या मते आत्ता जगात दोघांची इच्छा आहे, एक अमेरिका आणि दुसरा चीन. त्या दोघांची इच्छा आपण अनवधानाने म्हणा किंवा कटाने म्हणा, पण इच्छा पूर्ण केलेली आहे. तो भारताला धोका आहे. भारताच्या परराष्ट्र खात्याने असे कट कारस्थानं चालू आहेत. चीन तर आपल्याकडचा काय काही भूभाग ताब्यात घेऊन आहे, अमेरिकेला तिथला तळ पुन्हा प्रस्थापित करायचा आहे.
ताब्यात घेऊन
खुद्द बांग्लादेशमध्ये सेंट मार्टिन आयलंडवरती अमेरिकेला तळ हवा होता असं sheikh hasina प्रत्यक्ष म्हणले आहेत. त्यांना आम्ही तो दिला नाही म्हणून ते विरुद्ध गेले आमच्या. हे सगळं वातावरण भारताला माहिती नाही असं नाही, भारताच्या परराष्ट्र खात्यालाही पूर्णपणे माहिती आहे आणि इस्रायलला सुद्धा माहिती आहे. इस्रायलचा फक्त एवढाच इंटरेस्ट आहे की ह्या दक्षिण आशियामध्ये अशा प्रकारे असंतोषाचं, अराजकाचं वातावरण असेल आणि त्यातनं जर हिंदू मुस्लिम किंवा मुस्लिम व मुस्लिमेतर यांच्यातले तणाव वाढत असतील तर ते इस्रायलला हवेत. कारण इस्रायलचं जगातलं एकच उद्दिष्ट आहे, ज्यू एका बाजूला किंवा इस्लामेतर एका बाजूला आणि इस्लाम दुसऱ्या बाजूला, अशा पद्धतीने त्यांना इस्लामोफोबिया त्यांनी तयार केलेला आहे जगामध्ये.
इस्लाम एका बाजूला, जगामध्ये सगळ्या
त्यामुळे त्यांचा इंटरेस्ट एवढाच आहे. पण I S आयचा आणि अमेरिकेचा तो इंटरेस्ट नाही आहे. I S I आणि अमेरिकेचा पॉवर इंटरेस्ट आहे, जिओ पॉलिटिकल इंटरेस्ट आहे.
जिओ पॉलिटिकल सगळा
इस्रायलचा जिओ पॉलिटिकल कमी आणि त्यांचा एक रिलिजियस फंडामेंटलिझम आहे तो जास्त असं आहे.
तो जास्त.
तर हे सगळं खरं माहिती आहे आपल्या परराष्ट्र खात्याला. ते माहिती होतं म्हणूनच तर इंदिरा गांधींनी नॉन अलाइनमेंट मुवमेंटमध्ये दक्षिण आशियाला जोडून घेतलेलं होतं, सार्कमध्ये पण जोडून घेतलेलं होतं. पण सार्कमध्ये पाकिस्तान आहे तोपर्यंत आम्ही जाणार नाही, पाकिस्तान तोपर्यंत आम्ही करणार नाही, अशा टाईपच्या भूमिका कधी कधी भारताने पण घेतल्या, पूर्वी पण घेतल्या आणि आत्ता तर घेतल्याच घेतल्या मोदींच्या काळात. त्याच्यामुळे आपण सार्ककडे दुर्लक्ष केलं, नॉन अलाइनमेंट मुवमेंटकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलंच होतं. त्यामुळे आता जोडणारा धागा देशांना हा उरलेला नाही, हे आपल्या परराष्ट्र खात्याचं सर्वात मोठं अपयश आहे असं मला वाटतं.
मला आता हाच मुद्दा थोडा पुढे न्यायचा आहे, तो अशा अर्थाने न्यायचा आहे की आपण असं बघितलं की मध्ये चीनची पाणबुडी आली होती, भारताचा आक्षेप असतानाही श्रीलंकेमध्ये आली, नेपाळमध्ये कुरबुरी चालू आहेत, इव्हन भूतानमध्ये चालू आहेत, मालदीवने तर भारताची सेनाच परत पाठवली, बांग्लादेशमध्ये या घटना चालू आहेत, ब्रह्मदेशामध्ये भारताला धोका उत्पन्न होईल असं एक जुंटा सरकार म्हणजे मिलिटरी सरकार आलेलं आहे. हे सगळं भारताच्या आजूबाजूला सुरू असताना भारताचं परराष्ट्र धोरण नेमकं काय आहे?
भारताला तर परराष्ट्र धोरण आहे असंच मला वाटत नाही. आत्ताचं भारताचं परराष्ट्र धोरण म्हणजे असं की नरेंद्र मोदींना स्वतःची प्रतिमा जगामध्ये प्रस्थापित करायची आहे आणि ती प्रतिमा आपण गांधीजींपेक्षा मोठे, नेहरूंपेक्षा मोठे आहोत हे सिद्ध करण्यासाठी त्यांचा खटाटोप चालू आहे. म्हणून सौदी अरेबियामध्ये अवॉर्ड मिळव कसलं तरी, कोणाला माहीत पण नसतं ते अवॉर्ड काय, अमेरिकेत कुठची तरी डिग्री मिळव ज्या डिग्रीचा काही संबंध नसतो, जशी भारतातली डिग्री बोगस आहे तशीच ती बोगस असते. अशा टाईपचं करून त्यांना त्यांची प्रतिमा वाढवायची. त्यांचं उद्दिष्ट आहे की कसंही करून आपण नोबेल पीस प्राईज मिळवायचं. मिळेल की नाही मुद्दा नाही, त्यांना असं वाटतंय की आपली प्रत्यक्षातली लोकप्रियता भारतामध्येच कमी होते, हे परवाच्या निवडणुकीत सिद्ध झालंच आहे.
बरोबर.
ती कमी होत असताना तिला परत वर न्यायला आता मार्ग काय? निवडणुकीच्या माध्यमातून आता आपण पुढे जाऊ शकत नाही. इतकंच काय, महाराष्ट्रातल्या भाजपच्या काही नेत्यांनी महाराष्ट्रातल्या मोदींना आणि शहांना डायरेक्ट सांगितलंय दिल्लीमध्ये, डायरेक्ट, मी याचे पुरावे नावं देऊ शकतो मी, की शक्यतो तुम्ही प्रचाराला येऊ नका महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत, कारण महाराष्ट्रामध्ये गुजरात विरोधी भावना आता वाढतीये आणि तुम्हाला आता पंतप्रधान असण्यापेक्षा तुम्ही गुजराती प्रतिनिधी आहात असं महाराष्ट्रातले मराठी लोक मानतायत, तुम्ही आल्याने आपल्या पक्षाचं नुकसान होईल असं थेट मोदींना सांगितलं.
हम्म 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 हे जास्त
मोदींना आश्चर्य वाटलं, कारण एवढं थेटपणे कोणी बोलत पण नव्हतं, पण आता ते बोलू शकले कारण निवडणुकीचा फटका बसलेला होता म्हणून.
निवडणुकीचा निकाल. हो.
मुद्दा हा आहे की अशा पद्धतीने संबंध देशामध्ये, खुद्द तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये तुम्ही गेलेले नाहीत, मी सांगतो तुम्हाला, अयोध्येमध्ये जो पराभव झाला भाजपचा, अयोध्येच्या परिसरातच झाला, आणि एकूण आदित्यनाथांना मुलायम सिंगच्या म्हणजे अखिलेशच्या पक्षापेक्षा कमी जागा मिळाल्या.
हम्म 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 परिसरात फैजाबाद आणि हा. हम्म.
याचं कारण अनेक ठिकाणी हे आहे, ते राजकारण विचारसरणी हे नाही आहे. अनेक ठिकाणी म्हणजे बनारसमध्ये असेल, अयोध्येमध्ये असेल, गुजराती व्यापारी आणि गुजराती एकूणच सगळे व्यापार वर्गातले संबंधित लोक आहेत, त्यांनी जमिनी कॅप्चर केल्या आहेत आणि धंदे कॅप्चर केले आहेत. त्यामुळे स्थानिक लोक वैतागलेले आहेत. त्यामुळे त्यांची मतं जी होती ती गुजरात्यांविरुद्धची होती.
हम्म, हम्म.
त्यामुळे एक प्रकारे गुजरात विरुद्ध इतर अशा प्रकारची भावना निर्माण होते. हे मोदी शहांना अंदाज यायला लागलेला आहे, पण त्यांना वाटतंय की ते बुलडोज करू शकतील आणि काहीतरी त्याच्यावरती करू शकतील, म्हणून अजून सुद्धा मोदी जळगावला जाणार आहेत आता परवा.
हम्म.
म्हणून त्यांनी आता निवडली एक महिलांची कॉन्स्टिट्युएन्सी, महिला आपल्याकडे वळवायच्या. ही लाडकी बहीण योजना असेल किंवा आता ते जळगावला त्यांनी काहीतरी नवीन आता धोरण सुरू करतायत स्त्रियांच्या संबंधामध्ये, त्या संबंध हे त्यांना असं वाटतं की स्त्रियांना आपल्याकडे आता वळवता येईल.
हम्म. हम्म, हम्म.
ते फसेल यशस्वी होईल सांगता येत नाही, मी आता काहीच त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. पण त्यांचा प्रयत्न आता जी पायाखालची वाळू गेलेली आहे ती परत कुठून तरी जमा करता येईल का, हा भारतातला आत्ता त्यांचा अजेंडा आहे. परराष्ट्र खात्याने त्यांची आंतरराष्ट्रीय प्रतिमा पूर्णपणे उद्ध्वस्त केली आहे, म्हणून ते सारखे आता परराष्ट्रात जात आहेत.
हम्म.
त्यांना बोलावलेलं नसताना ते इटालीला गेले, आता ते पोलंडला गेले, युक्रेनला गेले.
हम्म. हम्म.
जणू काही युक्रेन रशियाचं युद्ध ते थांबवू शकतील असा प्रचार आहे,
हा, म्हणजे तो मागे तसं सहा तास युद्ध थांबवल्याचं तर
कायम कायम प्रचार आहे. आता गंमत अशी, ते विधान काय करतात युक्रेन रशियात, त्यांनी वाटाघाटीने प्रश्न सोडवावा. अहो अमेरिका आपल्याला तेच सांगते, भारत आणि पाकिस्तानने वाटाघाटीने प्रश्न सोडवावा. आपण कुठे तयार होतो? आपण त्यांना क्रिकेट खेळायचं की नाही याच्यावर चर्चा करतो. आपण पाकिस्तानच्या इथल्या लोकांना तिकडे जाऊन देत नाही, तिथल्या लोकांना इकडे येऊन देत नाही. आणि काय तुम्ही भारत, जे तुम्ही जगाला सांगता शहाणपणा की युक्रेन रशियाने वाटाघाटीत प्रश्न सोडवा, तेही तेच आपल्याला सांगतायत की भारत आणि पाकिस्तानने प्रश्न सोडवावे, चीनने आणि भारताने पण प्रश्न सोडवावेत. चीनला तर तुम्ही शरण गेलेले आहात पूर्णपणे. तेव्हा मला असं वाटतं की चीनला शरण जाणं, पाकिस्तानबरोबर वाटाघाटी न करता नुसतंच पाकिस्तानबद्दलची हेट्रेड वाढवणं, द्वेष वाढवणं आणि आजूबाजूच्या सर्व देशांना, श्रीलंका, म्यानमार, bangladesh, Pakistan, Maldives, Afghanistan, कोण आहे आपला मित्र?
Maldives
नेपाळ, भूतान, कोणीच मित्र नाही.
कोणीच मित्र नाही.
दक्षिण आशियामध्ये कोणीच आपला मित्र नाही. हे माझ्या मते सर्वात मोठं अपयश आहे. त्याला अपयशाला दुसरी जोड अशी की कॅनडा आणि अमेरिकेमधले कोण शीख आपल्या विरुद्ध दहशतवादी धोरणं घेत आहेत याचा तुम्ही विचार करता, शेजारी अक्षरशः म्हणजे चालत जाता येतं त्रिपुरावरनं बांग्लादेशमध्ये, मी तिथपर्यंत जाऊन आलो बॉर्डरला, चालत जाता येतं त्रिपुरा ते bangladesh, मेघालय ते bangladesh, इतकं बॉर्डर इतकी जवळ आहे.
हो, चिकन नेक.
त्या देशात काय चाललंय तुम्हाला कळलं नाही की हा असंतोष इतका होईल की हसीनांना पद सोडावं लागेल आणि कदाचित त्यांना परत जर पाठवलं तर त्यांना अटक होईल.
हे तुम्हाला कळू शकलं नाही, मग तुमचं अजून फेल्युअर काय, इंटेलिजन्स फेल्युअर अजून ते काय? हे इंटेलिजन्स फेल्युअर नसतं, हे परराष्ट्र धोरण खात्याचं फेल्युअर असतं.
खात्याचं. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आपल्या देशावरती होणारा परिणाम हा आहे की आपण कधी नव्हे ते एवढे आयसोलेट झाले आहोत, त्या आयसोलेशनमधनं बाहेर पडण्यासाठी आता मोदी प्रचार करतायत, प्रयत्न करतायत, रशियाला जा, युक्रेनला जा, त्यातनं ते जमेलच असं नाही.
एकेकाळी भारत नाम आणि या सगळ्यामध्ये जगामधल्या एका तिसऱ्या शक्तीचं नेतृत्व करत होता आणि आज आपण इतक्या खाली आलोय की आजूबाजूचे छोटे छोटे देशसुद्धा अगदीच आपल्या विरोधात आहे. तर तुम्ही ह्याच्याकडे भविष्याच्या दृष्टीने कसं पाहता?
पहिली गोष्ट म्हणजे नाम म्हणजे नॉन अलाइनमेंट मुवमेंट, याची स्थापनाच पंडित नेहरूंनी केली. पंडित नेहरू, अब्दुल कलाम, नासेर आणि टिटो यांनी एकोणीसशे एकसष्ट साली त्याची स्थापना केली.
नासेर आणि टिटो. हम्म.
त्यावेळी त्याच्याकडे फक्त पंचवीस देश त्याच्यात सदस्य होते. आत्ता ज्या वेळेला जवळजवळ ती त्यांनी निरर्थक करून टाकली मोदींनी, त्यावेळेला त्याचे जवळजवळ एकशे एकोणसत्तर सदस्य होते.
डिफंक.
इतका त्याचा विस्तार झाला होता. अगदी फिडेल कॅस्ट्रोपासून नॉन अलाइनमेंट मुवमेंटला आपल्याकडे लोक यायचे, व्हिएतनाम, कंबोडिया सगळीकडनं यायचे आणि भारताचं नेतृत्व त्या सगळ्यांनी मान्य केलेलं होतं. नॉन अलाइनमेंट मुवमेंटमधनं तुम्ही बाहेर पडायला लागल्यामुळे आफ्रिका, आशिया आणि लॅटिन अमेरिका यातले देश आपल्यापासून दूर. त्यामुळे ज्यावेळेला आपण अडचणीत येतो आर्थिकदृष्ट्या किंवा राजकीयदृष्ट्या, त्यावेळेला आपल्या कोणी खात्रीलायक मित्र नाही. एक उदाहरण देतो. ज्या वेळेला bangladesh स्वतंत्र झाला, भारताची मदत त्यांनी घेतली, त्यावेळेला देशामध्ये असं हिंदू मुस्लिम वातावरण नव्हतं.
हम्म.
सगळ्या पक्षांचा bangladesh मुक्ती धोरणाला पाठिंबा होता. एवढंच नव्हे, एकही मुस्लिम देश एकही मुस्लिम देश पाकिस्तानच्या बाजूने उतरला नाही. जर ते इस्लामी सारखे लोक म्हणतात इस्लाम एक आहे वगैरे, आणि भारतातले लोक इस्लाम लोकांना सांगतात तुम्ही तिकडे जा, किंवा त्यांच्याशी मतभेद असलेल्या लोकांना सांगतात तिकडे जा, एकही इस्लामी देशाने पाकिस्तानची बाजू घेतली नाही, इंदिरा गांधींची बाजू घेतली.
एक हा धार्मिक जर हा. हम्म.
काश्मीरमध्ये, बांग्लादेशमध्ये स्वातंत्र्ययुद्ध सुरू आहे आणि पाकिस्तान त्यांना दडपशाही करतंय, याच्या विरोधामध्ये काश्मीर आपल्या बाजूने राहिला.
हम्म.
नाहीतर असं काश्मीर म्हणू शकले असते की तिकडे bangladesh स्वतंत्र होतोय, आम्हालाही स्वतंत्र व्हायचंय.
आम्ही पण हो.
तसं झालं नाही. काश्मीर आपल्या बाजून राहिला, सर्व मुस्लिम देश आपल्या बाजून राहिले. विरुद्ध कोण राहिलं तर अमेरिका आणि काही युरोपातले देश, आणि त्यांना शिंगावर घेण्याची हिंमत इंदिरा गांधींनी दाखवली.
हम्म हम्म.
त्यामुळे भारताचं आणि तुम्ही म्हटलात त्या नामचं एक प्रतिष्ठा वाढली.
नामचं.
ती नामची वाढलेली प्रतिष्ठा bangladesh स्वतंत्र झाल्यामुळे कितीतरी पटींनी वाढली. कारण दुसरं महायुद्ध संपल्यानंतर जगात प्रथमच भूगोलाच्या पद्धतीने नवीन देश स्वतंत्र होणं आणि ते सुद्धा भारताच्या मदतीने होणं, याच्यामुळे भारत एक रिजनल पॉवर, एक प्रादेशिक महासत्ता म्हणून झाला.
हम्म हम्म.
हा प्रादेशिक महासत्ता म्हणून होणं हे चीनलाही परवडणार नव्हतं परवडणार नव्हतं आणि अमेरिकेलाही परवडणार नव्हतं. म्हणून जी भारताविरुद्ध कारस्थानं सुरुवात झाली, तुम्ही एक लक्षात घ्या, एकाहत्तर साली हे घडलं सगळं.
हम्म.
एकाहत्तर साली इंदिरा गांधी प्रचंड बहुमताने गरिबी हटावरती निवडून आली. ती काही बांग्लादेशमध्ये निवडून नाही आली, निवडणूक अगोदर झाली ती. bangladesh डिसेंबरमध्ये झालंय, मार्चमध्ये इंदिरा गांधी प्रचंड बहुमताने निवडून आली ती अगोदर. त्यामुळे राजकीय प्रतिष्ठा तिची देशाची एकोणीसशे एकाहत्तर नंतर हे झाल्यानंतर सगळे चळवळी सुरू होतात.
बरोबर.
जयप्रकाश नारायण असतील किंवा कोणाची चळवळी ज्या सुरू झाल्या त्या त्र्याहत्तर नंतर सुरू झाल्या. इंदिरा गांधी एकदम टोकाला लोकप्रियतेच्या असताना जगात, त्यावेळेला त्यांची घोषणा काय होती? इंदिरा हटाव.
हम्म.
तर इंदिरा हटाव का? कारण इंदिरा तर टोकाला पोचलेली, तिने देशाला आणि नॉन अलाइनमेंट मुवमेंटनी जगाला वेगळ्या पद्धतीने एक आयाम दिलेला आहे. तेव्हा मला असं वाटतं की हा कट bangladesh विरुद्धचा किंवा भारताविरुद्धचा हा एकोणीसशे एकाहत्तरच्या पाठोपाठच सुरू झाला. दुर्दैवाने हसीनांना सुद्धा त्याची खोली कळली नाही, त्याची संवेदना पूर्ण जाणवली नाही. ती जर त्यांनी ओळखली असती, जाणवली असती तर ही घटना घडली नसती. आता हसीनांना परत पाठवणं याचा अर्थ हसीनांना फाशीच्या स्तंभाकडे पाठवण्यासारखं आहे, कारण त्यांच्या विरुद्ध बांग्लादेशमध्ये जे आरोप आहेत ते आरोप सिद्ध, ते काय सिद्धच करणार, कारण त्यांचंच राज्य आहे. तर हसीनांना फाशी होऊ शकते. त्यामुळे हसीनांना पाठवता येणार नाही, कारण हसीनांना कधी नव्हे एवढा प्रचंड पाठिंबा मोदींनी देऊन ठेवलेला आहे.
हम्म हम्म.
आणि आता एकदम त्यांना, आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, हसीनांच्या कारकिर्दीमध्ये भारतातल्या अनेक उद्योगपतींनी अनेक उद्योगपतींनी बांग्लादेशमध्ये गुंतवणूक केली.
हम्म.
आता त्या गुंतवणुकीचं काय करायचं, त्या उद्योगपतींचं काय करायचं, हा प्रश्न जेवढा भारताला आहे, त्या उद्योगपतींना आहे, तेवढाच बांग्लादेशला सुद्धा आहे. हे बांग्लादेशला प्रश्न सोपे जाणार नाही आहेत, कारण बांग्लादेशची अर्थव्यवस्था ही काही उत्तम कंडिशनमध्ये आहे, ती पण कोसळलेली आहे, प्रचंड बेकारी आहे. भारतापेक्षा बांग्लादेशचा रेट ऑफ ग्रोथ वाढीचा हे पुढे होता, जास्त दर वाढीचा पुढे होता.
हो हो.
पण bangladesh जरी पुढे गेला असता तरी इतका काही पुढे नव्हता गेलेला तो. भारत खूपच मागे राहिल्यामुळे तो पुढे गेल्यासारखा दिसत होता.
हम्म हम्म.
बेकारी प्रचंड आहे, उद्योगधंदे नाहीत आणि असा सामाजिक असंतोष, हे सगळं झेपणं मोहम्मद युनुसला पण झेपणारं नाही. ते वय वर्ष चौऱ्याऐंशी आहेत आणि त्यांच्या हातात किती सूत्र आहेत माहीत नाही.
हम्म हम्म.
हळूहळू जमाते इस्लामी आणि बी एन पी म्हणजे bangladesh नॅशनल पार्टी त्यांच्याकडे जी सूत्र जर गेली तर मग त्या देशामध्ये एक प्रकारचा इस्लामी मूलतत्ववाद वाढू शकतो, म्हणजे दहशतवाद वाढू शकतो.
हम्म. नॅशनल पार्टी.
आणि लक्षात घ्या, अमित शहा आणि मोदींना असं वाटतं की बांग्लादेशमधनं येणारे निर्वासित आहेत, हे फक्त हिंदू आहेत, तर आपण त्यांना आश्रय द्यायचा, आपण मुसलमान द्यायचा नाही.
हम्म.
एकाहत्तर साल असेल किंवा आत्ता असेल, बांग्लादेशमधनं येणारे निर्वासित हे जास्तीत जास्त मुस्लिमच असतात, कारण त्यांना तिकडे जाच आहे, त्या जाचातनं मुक्त म्हणून ते भारतात यायचा प्रयत्न करतात. ते काही फक्त हिंदू नसतात, पण त्यांच्या डोक्यात हिंदू मुस्लिम एवढी जगाची विभागणी झालेली असल्यामुळे अमित शहा आणि मोदींना ते कळत नाही आहे. त्यांना वाटतं म्यानमारसारखीच परिस्थिती बांग्लादेशमध्ये, तशी नाही आहे. म्यानमारमधल्या रोहिंग्यांवरचा अत्याचार हा तिथल्या मुसलमानांवरचा अत्याचार आहे. बांग्लादेशमधला अत्याचार आहे हा मुसलमानांवरचा नाही आहे, तो सगळ्यांवरचा आहे.
हम्म.
त्यामुळे तिथून मुसलमानही येतात आणि हिंदूही येतात.
हम्म.
आता त्यांना इथे अडवणार सीमेवरती, यांच्या सी एच्या नवीन नागरिकत्वाच्या धोरणानुसार त्या अडचणी ते तयार करणार.
नवीन नागरिक.
म्हणजे bangladesh आणि भारतातल्या ह्या नागरिकत्वाच्या अडचणींमुळे सीमारेषेवरती होणारे संघर्ष आणि दंगे आणि कदाचित छोटी युद्ध हे वाढतील. याला जर एखाद्या पुढच्या वर्षी त्यांच्याकडे सारखे पूर येतात, त्या पुराची भर पडली तर बांग्लादेशमधले पूर फार भयान असतात, त्यांचा फ्लॅट प्रदेश आहे आणि त्या फ्लॅट प्रदेशावर पूर आले की ते काही bangladesh म्यानमार पाण्याला कळत नाही देशाची सीमा काय.
हम्म, हम्म. पाण्याला कळत नाही.
त्यामुळे म्यानमार, bangladesh, भारत या ठिकाणी सगळी जिओग्राफी म्हणजे सगळा तो भूगोल, ती शेती व्यवस्था पर्यायाने अर्थव्यवस्था अडचणीत येईल.
बदलून.
तेव्हा आत्ता आपण अक्षरशः विलक्षण धोक्याच्या क्षणी, तुमच्या त्या मेट्रोलॉजी डिपार्टमेंट रेड अलर्ट वगैरे म्हणतात ना, red alert, orange alert, तसे आत्ता आपला देश बांग्लादेशच्या निमित्ताने एका रेड अलर्टवरती आहे.
हो, red alert,
त्याचं भान दुर्दैवाने आपल्या तथाकथित सुशिक्षित मध्यमवर्गाला कवडी इतकं नाही. त्यांचं आपलं ते श शॉपिंग मॉल आणि त्यांचे ते आयनॉक्स आणि आयमॅक्स आणि पिझ्झा हट्स, मध्यमवर्ग निवांत आहे, त्यांना काही फरक पडत नाही आहे. जरी थोडाफार फटका बजेटमध्ये बसला तरीसुद्धा मध्यम वर्गाला आत्ता काही फरक पडत नाही. आपल्या देशातला साठ कोटी मध्यमवर्ग आत्ता पूर्णपणे कॉम्प्लेसंट आणि पूर्णपणे त्यांना संवेदनाहीन झालेला आहे.
कंप्लेसंट ज्याला म्हणतो.
आणि जर असा स मध्यमवर्ग जो सुशिक्षित आहे, जो राजकीयदृष्ट्या जागृत असणं अपेक्षित आहे, तो जर असाच राहिला तर आपल्या देशाचे प्रश्न वाढायला हा मध्यमवर्ग कारणीभूत होणार आहे.
भूराजकीय प्रश्न आणि मध्यम वर्ग यावर केतकर सरांनी आता प्रकाश टाकलेला आहे आणि परिस्थिती सातत्याने बदलती आहे आणि जगभरातली परिस्थितीही बदलती आहे. या विषयांवर आपण सातत्याने बोलणारच आहोत. तूर्तास धन्यवाद.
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 आभारी.